आपली संस्कृती आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राईब करा तिला आकाश मार्गातून उल्का पाता प्रमाणे तुटून पडला आमच्या जा महाराजांवर हे प्रभू काय काय अघटित होत आहे अशा प्रकारे त्या दिवशी अदृश्य दिशेतून एक बाण आला माझे कर्ण भूल पाडले महाराजांचा मुकुट तुळीत पडून मळला आणि नंतर तो बाण कोण जाणे कुठे नाहीसा झाला आणि आम्ही बढाई मारतो की माया शक्तीमध्ये आमच्यापेक्षा कुणीही वरचण नाही म्हणून सांगा ही सर्व लक्षणे कोणत्या गोष्टींची संकेत आहेत हे प्रभू आता मी करू तरी काय करू कशी त्यांची दुर्बुद्धी बदलू त्यांना सन्मार्गावर आणण्यासाठी काय उपाय करू शांत व्हा महाराणी आपण खूप घाबरले आहात मोठमोठ्या राजांनी आपल्या पतीचं काहीही बिघडवलं नाही तू स्त्री आहेस आणि तू स्त्रीच्या मनातली गोष्ट समजू शकत नाही वाई वाईटच होत आहे सुधार कुठे आहे एक निवेदन करू आपले पिताश्री दानवराज महाराज लंकेचा पुनरुद्धार करण्यासाठी आले आहेत त्यांना सांगा ते महाराजांना हिताच्या व अहिताच्या गोष्टी सांगतील मई महाराज सासरे त्यांचा सा आदर करतात हनुमान तर सर्व लंका जाळून गेला होता त्याचं पुनर्निर्माण इतक्या लवकर आपल्या पिताशीनच केलं महाराज त्यांच्या विचारांचा आदर करतात आज जर सूर्यास्ताच्या वेळी युद्ध विराम नसता झाला तर दोन्ही भावांची प्रेत आज रणभूमीत पडलेली असती सारख्या समजलं की आज युद्धात एकदा आपण मूर्छित हे पहा महाराणी मंदोदरी दोन प्रतिस्पर्ध्या जेव्हा युद्ध होत तेव्हा विजय एकाचाच होतो म्हणून युद्धात जो जातो त्याला मृच्छाच काय मृत्यूलाही तयार असलं पाहिजे जो बळणाला घाबरतो त्याने युद्धावर जाऊ नये युद्ध करणार नाही तो कधी विजय नाही प्राप्त करू शकणार ज्याला विजयाची इच्छा असेल त्याने हसत हसत मृत्यूला मिठी मारायला तयार होऊन रणभूमीत जावं जीवन आणि मृत्यू दोघांना खेळ समजून हसत हसत त्याच्याशी खेळलं पाहिजे आपण म्हणाला की युद्धात विजय केवळ एकाचाच होतो परंतु असंही होऊ शकत की दोघांमध्ये कोणाचाही पराजय नाही होणार मग तेव्हा दोघेही विजयी म्हटले जाते युद्धाला अर्धवट सोडून नाही तडजोड करून बर तीच गोष्ट मंदोदरी तरी कधी कधी आम्हाला असं वाटतं की तू रावणाची पत्नी म्हणण्यास लायक नाही तुझ्यामध्ये वीरतीची एक झलक सुद्धा नाही दिसत वीरता वीरता नाथ हा एक शब्द नावामागे जोडल्याने मनुष्याच्या वाईट कामांना आदर आणि सन्मान नाही मिळत अत्याचार तर अत्याचारच राहतो मग तो कितीही मोठ्या वीरतेने केलेला का असे ना जर प्राणी धर्मासाठी लढला तर दोन्ही अवस्थेत अधर्मासाठी लढला आणि जगला तरी अत्याचारीच म्हटला जातो आणि जर तो मेला तर लोक म्हणतात की त्याला त्याच्या कर्मांचा दंड मिळाला आणि त्याची सांत्वना कोणीही करत नाही बोला काय म्हणायचं आहे मी आपल्याला काही सांगत नाही स्वामी केवळ आपल्याला विचारू इच्छित हाय की हे युद्ध आपण कशासाठी करीत आहात विजयासाठी विजयासाठी त्या विजयाने आपला काय लाभ होणार यश आणि कीर्ती यश आणि कीर्ती त्या यश आणि कीर्तीची गाथा कोण गाणार हो मी आपल्याला विचारते की राक्षस जातीचा विध्वंस झाल्यावर आपली विजय पताका उचलून आपल्या मागे मागे कोण येणार आपले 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 विजयाचा उत्सव करायला आहे आपले कोणी पुत्र भाऊ नातेवाईक आपले मित्र कुठे गेले सर्व लोक ज्यांच्यासाठी मनुष्य मोठ्यात मोठा पराक्रम करत असतो हो आपल्या विजयाचा उत्सव करायला केवळ एक आपण आणि एक मी दोघेही भूताप्रमाणे विध्वंस झालेल्या लंकेत नाचत फिरूया काय या अशा विजयासाठी आपण आपले प्राणपणाला लावणार आहात हे बुद्धिमानी नाहीये स्वामी हो ना म्हणून मी सांगते की अजूनही वेळ आहे जितके लोक वाचले आहेत त्यांना वाचवा आणि धर्माच्या मार्गाचा अवलंब करा मी माझ्या सौभाग्याची भिक्षा मागते आपल्याकडे स्वामी मंदोदरी तू स्वार्थपूर्वक सल्ला देत आहेस तुला तुझ्या सौभाग्याची चिंता आहे आपल्या पतीच्या यशाची चिंता नाही शास्त्र सांगत त्याची कीर्ती नाहीशी झाली तो मनुष्य मेला म्हणून समजावं आणि मंदोदरी रावण मरून सुद्धा कधी मरणार नाही त्याचं नाव त्याच्या कीर्ती बरोबर जिवंत राहील जिवंत काय सोडून गेला मला मी आपल्याला नेहमी सांगत होते ना <laughs> यांच्याशी वैर करू नका हे कोणी साधारण मानव नाहीयेत नाहीयेत परंतु <laughs> <laughs> आपण माझं म्हणणं ऐकलं नाहीत आपल्याला कोणीही मानव मारू शकत नव्हता परंतु <laughs> बरे तू एकावर हात टाकण्याच्या पापामुळे आपल्याला भासम केलंय मला या शत्रूंच्या मध्ये एकटीला सोडून का निघून गेलात ना का निघून गेलात मलाही आपल्याबरोबर घेऊन चला आपल्याबरोबर घेऊन चला ना <laughs> <laughs> महाराज बेभीषण संयमान परिस्थिती हाताळा आपल्या परिवारातील व्याकुळ शोकसंतप्त महिलांना सांभाळा सांत्वन करा त्यांचं महाराणी बहिणी बहिणी कोणाची बहिणी जर भावाला शत्रूच्या हाताने मारून टाकलाय मग बहिणीचं नातं कुठे राहील आता याच दिवसासाठी आपल्या भावाची साथ सोडून गेला होता कमीत कमी आपण तरी असं नका बोलू बहिणी तिन्ही लोक तिन्ही लोक जाणतात मी दादाची साथ नव्हती सोडली त्यांनीच मला आकलून दिले होते <laughs> नाथ नेहमी आपण आपल्या इच्छेप्रमाणे वागलात कधी मंदोदरीची कोणती गोष्ट ऐकली नाहीत परंतु परंतु आज माझी एवढीशी गोष्ट तर ऐका नाथ आपल्या मंदोदरीलाही आपल्या बरोबर घेऊन जा आपल्या मंदोदरीलाही आपल्या बरोबर घेऊन नाथ मी एकटी जिवंत नाही राहू इच्छित मी एकटी जिवंत नाही राहू इच्छित नाथ मलाही आपल्या बरोबर घेऊन मला तुला काही सांगण्याचा अधिकार नाही परंतु मुली तुमचे पूर्वज मुनी ब्रह्माजींचे पुत्र होते मीही त्याच ब्रह्मांचा मानसपुत्र असण्याच्या नात्याने तुमचाच वंशज आहे मुली आदी काळापासून सृष्टीचा हाच नियम आहे हीच विधीची व्यवस्था आहे या पृथ्वीवर कोणी बरोबर येत नाही कोणी बरोबर जात नाही प्रत्येक प्राणी येतो तो, तो एकटा शरीराला सोडून जीव जातो तो एकटाच पूजवर हे म्हणणं खूप सोपं आहे खूप सोपं आहे परंतु सहन करणं खूप कठीण आहे पूजवर खूप कठीण आहे <laughs> <laughs> <laughs>